Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
जय शिवराम किसान संघटना प्रदूषण नियंत्रण मंडळ धरणे आंदोलन. वारणा नदीमध्ये प्रदूषित पाणी सोडून मासे, मगरी प्रचंड प्रमाणात मृत्युमुखी पडले आहेत. शिवाय नदीकाठच्या लोकांच्या आरोग्याच्या समस्या उद्भवत आहेत. शेतकऱ्यांचे पाळीव पशु, पक्षी, प्राणी यांचे मोठ्या प्रमाणात दूषित पाण्यामुळे नुकसान झाले. याबाबत आज संघटनेच्या वतीने प्रदूषण नियंत्रण मंडळावर हल्लाबोल करण्यात आला. यावेळी प्रदूषण पाण्यामुळे झालेल्या संपूर्ण नुकसान भरपाईची रक्कम प्रदूषण करणाऱ्या कारखान्यांचे चेअरमॅन, संचालक, कार्यकारी संचालक यांच्या वैयक्तिक संपत्तीतून वसूल करण्यात यावी, तसेच बाधित नागरिकांचे झालेले नुकसान भरपाई देखील त्यांच्याकडून वसूल करून नागरिकांना देण्यात यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते, जय शिवराय किसान संघटना संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव माने, वैभव कांबळे, सदाशिव कुलकर्णी काका, ॲडव्होकेट संभाजीराव पाटील, पोलीस हक्क संघर्ष संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष राजाराम पवार, शीतल कांबळे, तातोबा कोळी, उत्तम गावडे, माजी सरपंच शेगाव वीरधवल पाटील, रमेश गायकवाड, अभिजित पाटील, शुभम पाटील, शुभम जाधव, माजी सैनिक BT Patil आदीसह वारणा काठावरून नागरिक यावेळी उपस्थित होते.
श्रद्धांजली देणार आहे तुम्ही, ही पहिल्यांदा तुम्ही सांगा. निवेदन देऊन पेपरला बातम्या येते, ती निवेदनाची सुद्धा गरज नाही. पेपरला बातम्या आल्यात की नाही, मगर मेली म्हणून, मासं मेले म्हणून, आणि मग तरी सुद्धा तुम्ही जागा होत नाही. कसले काय चाललंय तुमचा कारभार? हा भोंगळ कारभार जर असेल तर तेच पाणी आणून तुम्हाला पाजल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही किती निवेदन दिलं तुम्ही?
गेले 8 दिवस आणि 6 डिसेंबर हे कात्र नाही साहेब, हे तुमचेच अधिकारी आहेत, मला अधिकारी ओळखणार नाहीत आता नावं. 6 डिसेंबरला वारणीवर आम्ही कारवाई केली, जाग्यावर पंचनामा केल्या 6 डिसेंबर 21ला. त्याचं काय केलं ते पण आम्हाला आज उत्तर पाहिजे. म्हणजे वर्षाला आम्ही याचं निवेदन द्यायचं जायचं काय? प्रत्येक वर्षी पाणी सोडतो वारणा कारखाना. ते आणि जल कायदा 1974 कारवाई करून त्यांना अटक झाली पाहिजे.
वारणा असेल, कुठलाही असेल.
आणि आमची मुख्य मागणी आहे साहेब, तुम्ही रेफरन्स देता, जे कारखाने जे खाजगी असो, सहकारी असो किंवा खाजगी कारखान्याच्या MIDC असो, त्यांच्या वैयक्तिक संपत्तीतनं ती नुकसान भरपाई घेतली पाहिजे. कारखान्याला दंड होता कामा नाही. कारखान्याला म्हणजे आम्हाला सभासदांच्याकडे पैसे उंची निवांत बसल्यात आणि निव्वळ तुम्ही प्रदूषित करा नद्या करायला लागलाय सगळ्या.
तुमच्या हलगर्जीपणामुळे पंचगंगेची वाट लागलेली आहे. आता जराशी चांगली राहिली ती कुठं तर वारणा राहिल्या, त्याची सुद्धा तुमच्या या हलगर्जीपणामुळे आणि निष्काळजीपणामुळे वाट लागायला लागलेली आहे. इथं म्हणजे सगळे कुठलीही गावं आता पाणी प्यायला तयार नाहीत पंचगंगेच्या काठची. आमच्या वारणेची काठची सगळी गावं A to Z गावं, सगळी गावं पाणी पितात ती. आणि मग आता उद्या त्यांनी सुद्धा प्यायचं नाही तर जायचं कुठं आम्ही बोंबलत? ह्याचा कुठं तुम्ही विचार करणार आहे की नाही? तुम्ही ऑफिसमध्ये बसून बाटलीबंद पाणी प्या, बायका पोरांना बाटलीबंद पाणी द्या आणि आमची वाट लावा तुम्ही तिथं.
काय वेळी
त्याचा कुठेतरी निर्णय झाला पाहिजे.
हो, हे आहेत नंदीबाई, हे आहेत नंदीबाई, हे
हा? कशासाठी?
काय करताय तुम्ही?
नंदी बैल, अहो, यांचं काय धरून बसला यांचं?
नाही नाही नाही, एक मिनिट, तुम्ही काय
तुम्ही काहीतरी याचा
हा,
केलं हे सांगा आणि काय कर म्हणजे ठोस पाहिजे आम्हाला.
निर्णय द्या, बाकीचं काही सांगू नका. उगाच येत्या चार लोक बोंबलून जात्यात म्हणून तुम्ही जर दुर्लक्ष करणार असाल तर ते चालणार नाही, एवढं लक्षात ठेवा तुम्ही.
आम्ही थांबायच्या तयारी पण आलोय.
काय केलंय काय आता? आता आम्ही आठ सपोर्ट काय केलं तुम्ही आता?
काय काय त्याचं केलं ते तुम्ही सांगा पहिल्यांदा.
काय केलं? सर्व सांगा की पंचायत आहे, बसायला हे आहे, पाठीमागे माणसं आहेत, पोलीस तुम्हाला फौज पडत, तुम्हाला जो हे आहे काय आमच्या फौज पडत आहे आमच्यासाठी.
लोकांना तुम्ही मारताय, तुम्ही त्यांनाच पोलीस प्रोटेक्शन आहे.
हा
दुर्दैव आहे. बोला ते काय केलं तुम्ही ते.
तात्यासाहेब कोरेला 10 तारखेला तो जे आहे ते डायरेक्शन तुम्हाला दिलेलं आहे, त्याला बंद करा म्हणून ते डायरेक्शन दिले आहे. त्याच्यानंतर जे वस्तुस्थितीचा अहवाल ज्या व्हिजिट केली ती पण तुम्हाला माहिती आहे. मध्ये बरोबर आला होता, त्याप्रमाणे सगळा अहवाल आम्ही मुख्यालयाला पाठवलेला आहे. मुख्यालयाला पाठवल्यानंतर त्यांचे हेरिंग लावलेली आहे आता मुख्यालयाला. ती हेरिंग आहे 24 तारखेला, 24 डिसेंबरला मुख्यालयाला हेरिंग आहे त्यांची.
24 डिसेंबर.
ते हेरिंगमध्ये आता तिकडे निर्णय होईल. आम्ही सगळं इकडे पाठवलेलं आहे. 24 तारखेला
तुम्ही जागेवर पंचनामा केलेलं सगळं पाठवलंय, पंचनामा जागेवर केल्यात, कोण केलंय बोलवा
सगळं पाठवले की ते ह्याने केले की
बोलवा जरा त्यांना, कुणी केले?
द्या.
वरिष्ठांना कळवा, जे तुम्हाला अधिकार नसतील तर
जाग्यावर पंचनामा केला का बघा.
आमच्या वरिष्ठांना ऐका, मी सगळं ऐकून घेतलं की आता माझं ऐका.
ज्यांना अधिकार आहेत त्या अधिकाऱ्यांना पाठवा. हा ठीक आहे, बोला मग.
हा सगळा अहवाल आम्ही सगळा पाठवलेला होता मुख्यालयाला. ॲक्च्युली ही जी केस आहे कन्सेंट अप्रुव्ह म्हणजे CSCची केस होती, त्याप्रमाणे सगळा अहवाल तिथलं होतं. त्याच्यावर कारवाई म्हणजे अधिकारी म्हणते, तरी पण मी ही वस्तुस्थिती परिस्थिती बघून मी त्यांना डायरेक्ट इथून माझ्या लेवलला डायरेक्शन त्या कारखान्यात काढल्या, त्या पण लगेच पाठवल्या. त्याच्यानंतर तो अहवाल सगळा आम्ही सगळा पाठवला. अहवालाच्या वेळेला हे स्वतः यांनी व्हिजिट केल्या, त्यांचा अहवाल सगळा पाठवला. त्याप्रमाणे त्यांचं 24/12 10:30 वाजता मुख्यालयाला मेंबर सेक्रेटरीच्या समोर त्यांचं हेरिंग ठेवलेलं आहे. हेरिंगमध्ये डिसिजन त्यावेळेला पण आम्ही तुमच्या सर्व भावना, तुमचे निवेदन सगळे आम्ही त्याशी मांडू आणि त्याच्यावर ते डिसिजन घेईल तुम्ही तुम्हाला कळवू.
नाही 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 नाही
साहेब, एक मी बोलतोय साहेब, आता विधानसभेचं अधिवेशन आहे, त्या विषय मांडतोय की नाही? असला विषय हा जलचर प्राणी मरायला लागले, हा विषय तुम्हाला तिथं मांडताय का नाही?
अहो
तुमचं काम आहे की नाही? हे काय आमचं काम आहे हे? हा तुमच्या ह्या माझी ह्यांचं नाही हेड ऑफिस हो आहे की नाही?
नाही, तुमचंच काम आहे साहेब, आम्ही याची गरज पण नाही, कामच तुमचं आहे.
ह्यांचा उद्योग तो, ह्यांचा उद्योग काय आहे? नुसते कागद खेळवायचे, कागद खेळून जायचोय.
आम्ही इथे यायचं काही संबंधच नव्हता मुळात.
हा हे काम तुमचं तुम्हाला नेमलं का नाही?
तुम्ही जर दखल घेतली असती कारखाना बंद ठेवायला असता तर ह्या 6
पगार देते सरकार कशासाठी?
तुमची साहेबची ड्युटी आहे,
डिसेंबर हे
हा.
ती ड्युटी योग्य.
थांबा, हो फोन तुमच्याकडे आवक आहे.
एक
6 डिसेंबर 21ला मी अर्ज देऊन पंचनामा केला तुमच्याच अधिकारी, तो कोल्हापुरातलेच अधिकारी त्या काळचे 21ला कोण होते बघा, तारखेवर आणता येईल. 6 डिसेंबर 21ला आम्ही इथं निवेदन त्याच्यावर काय कारवाई त्या कारखान्यावर केली तुम्ही दाखवा.
आता माझ्या 21 काय नाही म्हणजे आणि जो माली पण नाही, तुम्ही द्या, मी त्याची सगळी माहिती तुम्हाला काढून देतो मंगळवार.
मग जबाबदारी तुमची आहे. अहो सांगतोय ना, मग दिलेलंच आहे अगोदर.
अहो तुम्ही आत्ता माझ्याकडे नाही आहे,
त्याच्या पुढे 15ला एकदा आम्ही तक्रार केली, म्हणजे प्रत्येक वेळा आम्ही तक्रार करायच्या.
मी सांगतो, मी आलोय, मला येऊन झाले 3 महिने, तुम्ही मला एक द्या, मी याची माहिती काढून तुम्हाला पुरवतो.
हे देतो, हे घ्या तुमच्याकडे घ्या. आणि हे 6 डिसेंबर तारखेला 21ला आम्ही हे केलेलं आहे. वारणे वारणे आंदोलन करायसाठी केलं इशारा दिला तुमच्या जागेवर.